जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. भावांनो, बहिणींनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती बघायला विसरू नका. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा करा कमेंट करा. आमचं चॅनल बघायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. आमचं चॅनल बघत चला. आम्हाला सपोर्ट करत चला. भावांनो, बहिणींनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमचं चॅनल बघायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला, लाईव्हला जुळत चला. भावांनो, बहिणींनो, आमच्या चॅनलला सपोर्ट करा. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती बघायला विसरू नका. मैं तुलसी तेरे आंगन की, मैं तुलसी तेरे आंगन की, कोई नहीं मैं, कोई नहीं मैं, कोई नहीं मैं तेरे साजन की. मैं तुलसी तेरे आंगन की, मैं तुलसी.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमचं चॅनल बघायला विसरू नका. भीम सूर्यक्रांतीचा, भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात, बुद्ध ज्याने दाविला, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात, भीम सूर्यक्रांतीचा, भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात, बुद्ध ज्याने दाविला, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात. चंद्राला लाजवी लाजवी तारका, चंद्राला लाजवी लाजवी तारका, नाही चेहरा जगी मारमासारखा, नाही चेहरा जगी मारमासारखा. चंद्राला लाजवी लाजवी तारका, चंद्राला लाजवी लाजवी तारका, नाही चेहरा जगी मारमासारखा, नाही चेहरा जगी मारमासारखा. इतकं ब्राईटनेस आहे ना, याला डोळ्याला त्रास होतो. ब्राईटनेस वाढला होता.
घेऊन भरारी आकाशी खुले, पंख मिळाले तुला कोणामुळे माझ्या भीमामुळे. पंख मिळाले तुला कोणामुळे माझ्या भीमामुळे. नशिबी तुझ्या होते के तुकडे शिळे, खातो तुपाशी घास कोणामुळे माझ्या भीमामुळे. घेतो सुखाचा श्वास कोणामुळे माझ्या भीमामुळे. जय भीम भावांनो, बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आमचं चॅनल बघायला विसरू नका. लाईव्हला जुळत चला. आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती बघत चला. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबांमुळं तुझ्यानी माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्यानी माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबांमुळं तुझ्यानी माझ्या घरात. दिव्याची ज्योत जशी भीमाच्या पाठी तशी, दिव्याची ज्योत जशी भीमाच्या पाठी तशी, सदैव राहिली उभी माता रमा, राहिली उभी माता रमा.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. भावांनो, बहिणींनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमचं चॅनल बघायला विसरू नका.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला बघायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती बघायला विसरू नका.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला जुळत चला.
या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. जय भीम भावांनो बहिणींनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आमचं चॅनल बघायला विसरू नका. आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती बघायला विसरू नका.
जय भीम भावांनो, बहिणींनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला जुळत चला. आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती बघायला विसरू नका.